बीड येथील मध्यवर्ती जिल्हा कारागृहामध्ये झालेल्या मारहाणीमधील मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड असल्याचाच आता आरोप आरोपी महादेव गित्ते यांच्याकडून करण्यात आलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपीपैकी एक आरोपी असलेला वाल्मिक कराडसह इतर आरोपी सध्या बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर ह्या ठिकाणी इतर देखील कैदी ह्या जेलमध्ये अटक असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गत आठवड्यामध्ये वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले यांना गित्ते गँगकडून मारहाण झाल्याची बातमी आपण प्रसारमाध्यमावर पाहिली होती. मात्र ही प्रत्यक्ष मारहाण ही जी आहे ती वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच गित्ते गँगसह आठवले गँगला झाल्याचे आता कुठंतरी सांगण्यात येत आहे. ह्यानंतर मारहाणीनंतर जेल प्रशासनाकडून महादेव गित्ते व आठवले गँगमधील कैद्यांना नाशिकसह छत्रपती संभाजीनगर येथील जेलमध्ये पाठवण्यात आल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर आरोपी महादेव गित्ते यांनी बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या मारहाणीचा सर्वात मोठा मास्टरमाइंड हा जर कोण असेल तर तो वाल्मिक कराडच आहे, कारण त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही त्यांना न हा मारहाण करता उलट त्यांनीच आम्हाला मारहाण केली असल्याचं ह्या पत्रामध्ये देखील त्यांनी ह्यावेळी म्हटलेलं आहे. बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामधील सर्व C C T V footage check करण्यात यावे अशी मागणी देखील त्यांनी बीड मध्यवर्ती कारागृह अध्यक्ष यांच्याकडे केली असल्याचं देखील ह्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता खरंच वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले यांना मारहाण झालेली आहे की की महादेव गित्तेसह आठवले गँगला मारहाण झालेली आहे हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ह्यानंतर बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाकडून प्रशासकीय अधिकाऱ्याकडून एक नोटीस देखील जाहीर करण्यात आलेली होती. या नोटीसमध्ये देखील म्हटलेलं होतं की बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये मारहाण झाली नसल्याचा देखील त्यांनी ह्यावेळी ह्या प्रेस नोटमधून खुलासा देखील केलेला होता. मात्र काल महादेव गित्ते यांनी एक पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये झालेल्या मारहाणीचा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराडच आहे. वाल्मिक कराड हा बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये आपली दहशत माजवत असल्याचं देखील ह्यावेळी त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. कारण वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरूनच महादेव गित्तेसह आठवले गँगमधील काही कैद्यांना मारहाण झालेली आहे. मारहाण केल्याच्या नंतरच त्या ठिकाणाहून छत्रपती संभाजीनगर व नाशिक ह्या ठिकाणी काही कैद्यांना लगेच हलवण्यात देखील आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे.
बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामधील सर्व C C T V footage check करण्यात यावे. जर हे C C T V footage check केले तर खरं प्रकरण काय आहे हे समोर येऊ शकतं, अशी देखील मागणी आता ह्या पत्रामधून केलेली आहे. मात्र आता बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहामधील प्रशासकीय अधिकारी नेमकी कुठली भूमिका घेतात याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.